पुण्य कमवण्याचे दोन सप्ते या मार्गामध्ये होत असतात. एक आपला मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिन्यातला दत्त जयंतीचा सप्ताह आणि आता येत्या तीस तारखेपासून आपल्या मार्गामध्ये दुसरा सप्ताह सुरू होतोय. आहे, पण काही नवीन सेवेकरी आहेत आणि काही नवीन आपल्यासोबत आणायचे, तर याच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सेवा या ठिकाणी आपण करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपला एक मार्ग असा आहे की आपल्या या मार्गामध्ये ज्यावेळेस सप्ताह सुरू होतो त्यावेळेस सप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची पट्टी गोळा केली जात नाही. कुठल्याही प्रकारची म्हणजे आपल्याला माहिती की बाहेर जर सप्त्याचं आयोजन करायचं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान असतं, वेगवेगळे कीर्तनकार येत असतात, कीर्तन करत असतात, त्यांचा पैसे द्यायचे असतात, भजनी मंडळ वगैरे असतं, या सगळ्यांना पैसे द्यायला लागतात. त्याच्यामुळे त्या सप्त्यामध्ये भरपूर खर्च केला जातो. आपला असा एक मार्ग आहे की याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची पट्टी जमा करायची नाही किंवा द्यायची पण नाही. तर ह्या हा जो सप्ताह आहे त्या सप्त्याच्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या सेवा रुजू करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गुरुचरित्राचं पारायण या काळामध्ये करू शकता. बरेच जणांना घरी ही सेवा करणं शक्य नसते, त्यामुळं सप्त्याच्या काळामध्ये आपण इथे येऊन सेवा रुजू करणार आहात. तर ज्यांच्याकडं गुरुचरित्राचे म्हणजे ग्रंथ नसतील त्यांनी मार्गातून घेऊन जायचे आणि काय करायचं, जास्तीत जास्त लवकर सांगायचं. जर उपलब्ध नसतील संख्येच्या प्रमाणात तर त्यांना मागावं लागतात, ऐनवेळेस मिळत नाही. आणि मार्गातलाच ग्रंथ असावा, बाहेरचे ग्रंथ कुठले चालत नाहीत. कारण गुरुमाऊलीने आपल्याला माहिती की पूर्वी हा गुरुचरित्राचा ग्रंथ महिलांना कुठल्याही प्रकारे वाचू दिला जात नव्हता. एकमेव गुरुमाऊली की आपल्याला त्याच्यामध्ये शंभर टक्के आरक्षण दिले आणि आपल्याला वाचण्याची परवानगी दिली. नाही तर आजही तुम्ही बाहेर म्हणत असतात की महिला गुरुचरित्र वाचू शकत नाही, ते ऐकत असतात. तर आपल्या मार्गामध्ये आपल्याकडून ते वाचून घेतलं जातं. जर आपल्या मार्गातला ग्रंथ सोडून जर तुम्ही दुसरा ग्रंथ घेतला तर म्हणजे गोंधळ होऊन जातो, कारण गुरुमाऊलीने जो काय आक्षेपार्ह भाग होता तो आपल्या या ग्रंथामध्ये वगळलेला आहे. त्याच्यामुळे आपला ग्रंथ आपल्या मार्गातला ग्रंथ असणं फार महत्त्वाचं आहे. तर ही ग्रंथरूपी सेवा तुम्ही त्या दिवशी आपली जी काय आपल्याला सेवा करायची ती सेवा करा. ज्यांना कुणाला प्रश्न, ज्यांनी प्रश्न केले त्यांना सेवा दिली, त्यांच्यासाठी हा पर्वणीचा काळ आहे. सात दिवस वेगवेगळ्या प्रकारचे सेवा आपण करू शकता. या याच्यामध्ये स्वामी चरित्र असतं, गुरुचरित्र असतं, नवनाथाचं पारायण असतं, भागवताचं पारायण असतं आणि ग्राम ग्रामगीता एक असतं. पुन्हा मल्हार सप्तशती, दुर्गा सप्तशती ह्याचं तुम्ही पारायण या काळामध्ये करू शकता. तर इथं बसून तुम्ही करू शकता. त्याची नाव नोंदणी करायची असती, पूर्व सगळं नियोजन करायचं असतं. कारण इथं सांगितलं इथं सगळे आपणच करणार असतो, बाहेरचे लोक कुणी येत नाही आपल्याला, आपल्याच एकमेकाच्या अन्नावर आपण तो सप्ताह पार पाडत असतो. तर या वाचन करण्यासाठी जे बसणार आहेत त्यांनी व्यवस्थित नाव नोंदणी करायची, त्यांचं नियोजन करावं लागतं. जर जास्त लोक आले तर बसण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि अगदी सगळेच विधी असतात ते आपल्या वेळेवर होतात. मग ते गुरुचरित्राचं सकाळी पारायण होईल, त्याच्यानंतर आपले याग आहेत वेगवेगळे, सात दिवसामध्ये सात वेगवेगळे याग आहेत, त्या यागाला आपल्याला बसायचंय, ती त्याची सेवा रुजू करायची. दुपारी आपल्याकडं दुर्गा सप्तशतीचे पाठ होतील, मल्हार सप्तशतीचे पाठ होतील, त्या पाठाला हजर राहायचे. स्वामी चरित्राचे पाठ होतील, त्याला त्याला हजर राहायचे. संध्याकाळची आरती आहे, औदुंबर प्रदक्षिणा आहे. म्हणजे सात दिवस पूर्णपणे हे सगळ्या सेवा आपण करू शकतो. याच्याशिवाय आपल्याकडं प्रहराची अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. तर या प्रहराच्या सेवेला प्रामुख्याने प्रत्येक वेळेस सहा व्यक्ती एकदम लागत असतात तिथं. म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडं ती प्रहराची सेवा, ज्यावेळेस आपला ग्रंथ वाटप होईल, विना वाटप होईल पहिल्या दिवशी, तर त्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत जोपर्यंत आपल्याकडून तो विना काढून घेतला जात नाही, ग्रंथाला आपण नैवेद्य दाखवत नाही, माळीचं ब नैवेद्य दाखवत नाही, तोपर्यंत आपलं ते अखंड चालू असतं. तर याच्यासाठी सतत सहा व्यक्ती त्या ठिकाणी लागत असतात. तर आपल्या केंद्रामध्ये महिलांची संख्या जास्त असल्या कारणानं सकाळी आठ ते रात्री दहा पर्यंत महिला सेवेकरी लागणार आहेत आणि रात्री दहा ते सकाळी आठ पर्यंत पुरुष सेवेकरी असतील. पुरुष सेवेकऱ्यांनी तुमचं नियोजन करायचंय, किती लोक आणायचे, कोण आणायचे. आणि सगळ्या ज्येष्ठांना माझी विनंती, ज्येष्ठांना, जे ज्येष्ठ आहेत त्यांना, मुलं तर आहेत त्याला, पण तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा वेळ द्यायचा आहे. घरातल्या आपल्या मुलाला सांगा, नातवाला सांगा, आणायचा प्रयत्न करा, कारण रात्रीच्या वेळेमध्ये फार फजिती होती. कारण सहा सहा व्यक्ती असतात आणि तेही कंटाळलेले असतात दिवसभर, तेही आपल्यामध्ये वेगवेगळ्या सेवेमध्ये असतात ते मुलं माणसं, आणि त्याच्यामुळे त्यांची रात्रीची खूप फजिती होती. दिवसा आपण येतो आणि त्याच्यातही आपलं दिवसा असं येतो, मुलाच्या हातात गळ्यात विणा टाकणार की निघून जाणार, कुणीच नसतं. जे कुणी सेवेला आले ते इथंच अडकून पडतात, जात नाही. तर असं होता कामा नये, त्याच्या पद्धतीने आपण ती सेवा करायची. अवघड काहीच नाही आणि बऱ्याच जणांना शक्य असतं. जे सकाळी प्रहरा गुरुचरित्रात बसले नाही त्यांनी दुपारची वेळ घ्या, त्या वेळेमध्ये इथं हजर राहा, आपल्या वेगवेगळ्या सेवा रुजू करा. प्रहराची अत्यंत महत्वाची सेवा, अनेक अनुभव येत असतात आणि त्या मुलाचा अनुभव पाहिलेला, त्याला महाराजांनी इथं भेट दिलेली होती. तर अशा पद्धतीने अनेक अनुभव आपल्याला येत असतात, ते घ्यायचे. त्याच्या त्यानंतर आपल्याला नैवेद्य घ्यायचे. तर आता जे रेग्युलरचे आहेत ते तर घेतीलच, जर त्यांची याला कदाचित कुणाची अडचण आली तर ते सांगतील की आम्ही घेऊ शकत नाही, तर दुसरे कोणी घ्यायला तयार असतील तर ते तर तेही आपल्याला नियोजन करायचंय. त्याच्यानंतर जोडायचे, ग्राम अभियान राबवायचे, आपण स्वतः लोकांना सांगायचे त्याचं महत्व. त्यांचे काही प्रश्न असतील तर तुम्ही स्वतः विचारा, आजार काय असतील तर विचारा, आणि त्या आजारावरती त्या प्रश्नावरती समस्या सोडवण्यासाठी आपल्या मार्गामध्ये भरपूर असे तोडगे आहेत. तर काही प्रश्न असू द्या, सगळ्यांना या ना, हे आपल्या वीस मार्गात वीस विभागाचे काम त्या सात मार्गदर्शन करायच्या काळामध्ये येत असतात तुमचे प्रश्नोत्तर करण्यासाठी. प्रश्नोत्तर विभागाचे लोकही या ठिकाणी हजर असतात. मग तेवढं फक्त सप्त्यामध्ये यायचं, प्रश्न करायचे आणि घरी जायचं असं नाही, तर आपल्याला सेवा करायची. कारण आपल्याला माहिती गेल्या सप्त्यामध्ये ज्यांनी प्रश्न केले त्याच्यातले पन्नास टक्के सेवेकरी गायब आहेत.
की प्रश्न त्यांच्या तिथे सेवा केल्या का नाही ते पण नाही, अनुभव आले का नाही ते आधी कसं ना, तू काहीच नाही केला, फरक कुठून पडत, केंद्राकडे परत यायचंच नाही, असं होत नाही. कारण काही जादूची काढणी नाही, केंद्रात गेलं की लगेच माझा गुण आला असं नाही. काही सायलेंटवर असावा लागतो.